ज्येष्ठत्वानुसार खरं तर पालकमंत्री पद आपल्याला मिळायला पाहिजे होतं, मिळालेलं नाही आहे.
नाही, आता पालकमंत्र्याचं वाटप झालेलं आहे. आता जे मिळालेलं आहे त्याबद्दल ज्या माझ्या ज्या भावना आहेत मी आमचे नेते अजितदादा पवार आणि आमचे नेते प्रफुल्लभाई पटेल यांच्याकडे व्यक्त केलेले आहेत. आणि आमच्याकडे काय आहे की श्रद्धा आणि सबुरी आणि नेत्यावर निष्ठा आहे.
पण आपण ज्या पद्धतीचं काम करता किंवा ज्या पद्धतीनं मंत्रिपद सांभाळता ते पाहता वाशिम सारख्या एका कोपऱ्यातला जिल्हा कुठेतरी हा डिमोशन करायचा प्रयत्न दिसतोय का? एकूणच तुमचाच असं नाही, बरेच जर जिल्हे बघितले तर अजित पवार गटाचे जे काही मंत्री आहेत त्यांना थोडंसं
बाजूला.
याबद्दलच्या सगळ्या भावना आम्ही काही मंत्रिमंडळातील माझ्या सहकाऱ्यांनी अजितदादा पवारांच्याकडे त्या दिवशी व्यक्त केलेल्या आहेत.
थोडक्यात तुम्ही जे बोलताय, भावना व्यक्त केलेल्या आहे, त्याच्यावरनं नाराज आहात का असं म्हणता येईल का आपल्याला?
सरकारमध्ये सरकार
तर आमच्या काय भावना आहेत त्या व्यक्त केलेल्या आहेत आणि श्रद्धा आणि सबुरी ठेवायची असते.
ते शिर्डीला जाऊन आल्यामुळे सारखे शब्द वापरले.
हा, आणि काय आहे की ज्यावेळेला असं युतीचं सरकार असतं त्यामध्ये काही घटना अशा घडत असतात, त्या संयमानं घेऊन आपले प्रश्न निकालात काढावे लागतात.
पण महायुतीच्या पालकमंत्री संदर्भात वाद थोडा चव्हाट्यावर आल्याचं दिसतंय. नाशिक असेल, रायगड असेल आणि पुन्हा याला स्थगिती सुद्धा देण्यात आली
सगळा अलबेला आहे, स्थगितीची देण्याची वेळ आलेली आहे.
नाही ते आता आम्ही सगळे नाशिकलाच होतो 2 दिवस संपूर्ण राष्ट्रवादी, आणि आता नाशिक आणि रायगड काहीतरी स्थगित दिल्याचं मी वर्तमानपत्रामध्ये वाचलेलं आहे.
नेमक्या वरिष्ठांच्याकडे काय नेमक्या भावना साहेब व्यक्त केल्या?
नाही, आता काय ते तुम्हाला आज सांगण्यासारखं नाही.
पण महायुतीमध्ये पालकमंत्री पदावरून सगळं अलबेला आहे असं म्हणायचं का? कारण उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आता पुन्हा एकदा आपल्या गावी आलेले आहेत आणि ह्या सगळ्या कलहामुळेच ते पुन्हा एकदा गावी आल्याचं सांगितलं जाते किंवा चर्चा सुरू.
आता आम्ही 2 दिवस होतो नाशिक मुक्कामी साईबाबांच्या चरणावर, त्यामुळे आता आम्ही आलो आहे आता सकाळीच, त्यामुळे काय झालेल्या घटना काही आम्हाला माहिती नाही. आम्ही आजच वर्तमानपत्रामध्ये वाचलं आणि ते सातत्यानं दरेगावी येतात, आपल्या शेती करायला येतात. तुम्ही बघितलं असेल अनेक वेळा तुम्ही प्रसारमाध्यमांनी दाखवलेलं आहे, ते नातवाला घेऊन शेती करतायत, त्यांना शेतीचा आनंद आहे. ते पुन्हा एकदा मुख्यमंत्री दावोसला गेल्यामुळं आता कदाचित मंत्रिमंडळाची बैठक होणार नाही म्हणून 4 दिवस शेती बघायला गेले असतील.
अनेक ठिकाणी सहपालकमंत्री नेमले गेलेले आहेत, त्याचं मागचं कारण कळतं. आता कोल्हापूरसाठी सुद्धा सहपालकमंत्री आहेत जे भाजपचे आहेत. कुठेतरी भाजप आणि शिवसेनेमध्येच आता हा अंतर्गत
किंवा ही नवीन पद्धतच
नाही, ही सहपालकमंत्र्याची पद्धत नवीन झालेली आहे, हे खरं आहे. पूर्वी काय असायचं की त्या जिल्ह्यातला एखादा मंत्री असला दुसरा की तो सहपालकमंत्री असायचा. मी मुंबईला गेल्यानंतर हे सहपालकमंत्री म्हणजे काय आहे हे नक्की समजून घेईन.
ज्या पक्षाचे जास्त आमदार त्या त्या जिल्ह्यात त्या त्या ते मंत्रीपद किंवा तो तो पालकमंत्री असा एक फॉर्म्युला ठरल्याचं बोललं जात होतं. मात्र साताऱ्याचा जर आपण विचार केला तर त्या ठिकाणी दोनच आमदार आहेत शिंदे गटाचे, मात्र तिथं शंभूराज देसाईंना पालकमंत्रीपद त्या ठिकाणी देण्यात आलंय. म्हणजे एकूणच नाराजी ह्या सगळ्या प्रकरणावरून वाढते असं दिसते का?
नाही, एकूण तत्व काय लावलेलं आहे हे तिघा नेते मंडळींनी ठरवलं असेल.
कारण
आणि तुम्ही म्हणताय ते खरं आहे की साताऱ्यामध्ये कमी संख्या असून सुद्धा नेमलेला आहे. आता मला मुंबईला गेल्यानंतर मी समजून घेईन की बाबा नक्की काय झालेलं आहे.
अब्दुल सत्तारांच्या सिल्लोडमध्ये
दिले आहे आणि अतुल भोसलेंची आमदारकी रद्द करण्याची मागणी केली आहे.
नाही नाही, त्याच वेळा त्यांचं ठरलं होतं की EVM बद्दल जोरात मोहीमही केली होती आणि मध्येच ते शांत झाले होते. आता पुन्हा ते कोर्टात दिले, कोर्ट निर्णय देईल काय असेल तो, पण मला वाटतं त्यांच्याही लक्षात आलेलं आहे की EVM मध्ये काय दोष नाही. जनतेनंच एकतर्फी महायुतीला पाठिंबा दिलेला आहे, संधी दिलेली आहे, आता त्यांच्या लक्षात आलेलं आहे.
बदलापूर अत्याचार प्रकरणी पोलिसांनी अनावश्यक बळ त्यामध्ये वापरलं आणि 5 पोलिसांना दोषी ठरवलं आहे. तर एकूण कसं पाहता?
नाही, त्याबद्दल बघा, आता हे गृह खातं देवेंद्र फडणवीस साहेबांकडे आहे, आता त्याची योग्य ती दखल ती घेतील. आता एकंदरीत ही जे आता विषय आलेले आहेत, ज्या ज्या विषयावर आता तुम्ही भाष्य केलं आहे ह्याच्यावर चर्चा होईल फडणवीस साहेब आल्यावर.
पंकजा मुंडे खरं तर इच्छुक आहेत बीड शहरात, पण अजितदादांनी स्वतःला ठरवलं आहे. आज सकाळपासून 2-3 प्रतिक्रिया त्यांच्या झाल्या की बीडकरांनाच आवडलं असते की मी पालकमंत्री झाले असते.
आता हे बघा, 20 वर्ष मी मंत्री आहे, 19 वर्ष आता हे विसावं लागलं, यामध्ये मी आहे 14च महिने पालकमंत्री या जिल्ह्याचा. म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातल्या लोकांच्या मनातला पालकमंत्री मीच आहे. मला मिळाली सव्वा वर्ष, तर मी लोकांच्या मनातला पालकमंत्री मीच आहे.
कोल्हापूर महानगरपालिके निवडणुकीची जबाबदारी शिर्डीतल्या सगळ्या कार्यक्रमामधून जाहीरपणे तुमच्यावर टाकण्यात आलेली आहे.
नाही, कोल्हापूर, इचलकरंजी, जिल्हा परिषद हे आता साहजिकच आहे ना. हा पक्षाचा जो मंत्री असतो त्यानं जबाबदारी उचलायची असते आणि मी ती उचललेली आहे.
जिल्ह्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवण्यासाठी स्वबळावर तुम्ही लढवू शकता का? कशा पद्धतीची तयारी तुमची आहे?
नाही नाही बघा, आता आम्ही तिन्ही पक्ष बसू, शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष सगळी नेते मंडळी बसू जिल्ह्यातले, आणि जिथे जिथं एकत्र जाण्याची आवश्यकता आहे किंवा एकत्र आमची ताकद आहे तिथे एकत्र लढू. समजा एकेका प्रभागामध्ये 3-4 इच्छुक आहेत आमच्या आमच्यात, आणि आमच्या मतविभागणीमुळे जर एखादा पराभव होणार असेल आमचा दोन्ही पक्षांचा, तर तिथं आम्ही कॉम्प्रोमाइज करू, ते मैत्रीपूर्ण लढती करू.
परंतु कोल्हापूर महानगरपालिका, इचलकरंजी महानगरपालिका आणि जिल्हा परिषद हे समन्वयाचा लढण्याचा आम्ही प्रयत्न करू.
EVM बाबतल्या शंका अजूनही कायम आहेत. पृथ्वीराज चव्हाण जे कराड दक्षिण म्हणून
किरीट सोमय्या त्यांच्यावर आरोप करतायत, कसं बघता याचं?
नाही, आता 15-20 वर्षापासून बांगलादेशी आपल्या देशात घुसखोरी करून आलेले आहेत, असे अनेक वेळा चर्चा झालेली आहेत. त्यांना बाहेर काढणं, त्यांना शोधणं, हे सगळे मोहिमे चालू आहेत. आता नक्की सिल्लोडमध्ये काय झालं आहे हे काय मी काय माहिती घेतलेली नाही. आता तसं काय असेल तर आपल्या देशाचं काय तर धोरण ठरलं असेल.
एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये नवीन उदय होणार आहे असे स्टेटमेंट सकाळपासून संजय राऊत करतायत आणि विजय वडेट्टीवार
विजय वडेट्टीवारांनी तसा दावा केलाय की विजय वडेट्टीवारांनी दावा केलाय की आता शिवसेना एकनाथ शिंदेची जी आहे त्याचं नेतृत्व उदय सामंत यांच्याकडे येणार आहे आणि एकनाथ शिंदे यांना डावलण्याचा प्रयत्न आता सुरू झालेला आहे. त्यांच्यासोबत 20 ते 25 आमदार देखील असल्याचा दावा त्यांनी केला.
<laughs> ही मला नवीन बातमी आहे. <laughs>
नाही, तसं शक्य आहे असं वाटतं का? तुम्ही
असं वाटतं का?
मला नाही, मला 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 नाही वाटत,
मंत्रिमंडळातील सहकारी आहात, मागच्या
खरं तर एक महत्वाची
मला नाही वाटत एकनाथ शिंदेच्यावर ते सगळे लॉयल आहेत, आज तरी क्षेत्र आहे आणि तसं काय होईल असं नाही मला वाटत.
खरं तर पालकमंत्री पदाची वाटप झाली, ते माघारी घेतलं जातं, पण रायगडच्या मुद्द्यावरून तटकरेंचं सुद्धा डिमोशन करण्याचा प्रयत्न झालाय असं म्हणता येईल का? कारण आपण पाहतो की तुमच्या ज्येष्ठ नेत्यांना कोल्हापूरचं पालकमंत्रीपद डावललं, वाशिमला दिलं, त्या ठिकाणी तटकरेंना थांबवलं, आता पुन्हा विचार करतायत, नेमकं काय सुरू झालं?
नाही,
एक तरी खूप उशीर झाला आणि त्याच्यात परत हा गोंधळ.
आता नेमकं तत्व काय जर ठरलं असेल तर त्या तत्वाबरोबर काम म्हणजे व्हायला पाहिजे होतं. तत्व कुठं बिघडलं की मग अशा घटना होतात. मग आता ते तत्व काय ठरलं होतं, म्हणजे तिघा नेत्यांची काय चर्चा झाली ते आम्हाला काय सांगितलेलं नाही, आम्हाला सांगण्याची काय आवश्यकताही नाही. परंतु ज्या घटना घडतायत आणि जे ऐकतायत ते बरोबर नाही.
व्यक्तिशः तुम्ही समाधानी आहात का? एकूणच तुमच्याच बाबतीत नाही, एकूणच या बाबतीमध्ये.
मी माझ्या भावना मी अजितदादा पवारांच्याकडे व्यक्त केलेल्या आहेत आणि आम्ही सांगितलं अजितदादा पवारांचा जो आज शिवसेना राष्ट्रवादी पक्ष आहे तो श्रद्धा सबुरीवर विश्वास ठेवणार आहे.
म्हणजे आशा आहे.
पहाटेचा जो शपथविधी होता त्याला जाऊ नये अजितदादांनी असं मुंडेंनी भाषणामध्ये काल
जे धनंजय मुंडेंनी भाषण केलं त्यावेळेला मी तिथे उपस्थित होतो. हे पहिल्यांदाच मी त्यांचं ऐकलं की त्यांनी अजितदादांना त्यावेळेला अडवलं होतं असं ते म्हणाले. यापूर्वी काय ते मला कधी बोलले नव्हते. तर मुंबईला गेल्यानंतर मी चर्चा करेन काय झालं होतं.
पण हा जो काही पालकमंत्री पदावर गोंधळ सुरू झालेला आहे त्यावरून विरोधकांना आयतं पोलीस मिळते. संजय राऊत तर म्हणतात आता महायुतीमध्ये एकमेकाचा खून करायचं तेवढं बाकी राहिलेले आहे लोक.
नाही, ते काय संजय राऊतांचं ते काय खरं नाही. ठीक आहे, ज्यावेळा तीन पक्ष एकत्र येतात, युती सरकार असतं किंवा आपण कोएलिशन गव्हर्नमेंट करतो, त्यामध्ये मतमतांतर असू शकतात. मला वाटते राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दावोसमधून आल्यानंतर याचा प्रश्न हा मिटेल आणि मला वाटतं व्यवस्थितपणानं काम पालकमंत्रीपदाचं होईल. त्याच वेळा त्यांचं ठरलं होतं की EVMबद्दल जोरात मोहीमही केली होती आणि मध्येच ते शांत झाले होते. आता पुन्हा ते कोर्टात दिले, कोर्ट निर्णय देईल काय असेल तो, पण मला वाटतं त्यांच्याही लक्षात आलेलं आहे की EVMमध्ये काय दोष नाही. जनतेनंच एकतर्फी महायुतीला पाठिंबा दिलेला आहे, संधी दिलेली आहे, आता त्यांच्या लक्षात आलेलं आहे.
बदलापूर अत्याचार प्रकरणी कोर्टाचा एक अहवाल आला आहे की पोलिसांनी अनावश्यक बळ त्यामध्ये वापरलं आणि 5 पोलिसांना दोषी ठरवलेलं आहे. तर एकूण कसं पाहता?
नाही, त्याबद्दल बघा, आता हे गृह खातं देवेंद्र फडणवीस साहेबाकडे आहे, आता त्याची योग्य ती दखल ती घेतील. श्रद्धा आणि सबुरी.